मुरबाडमध्ये कामगार संघटनेची स्थापना. कामगार बोर्डाचे May Oriental Containers, a division of Oricon Enterprises Limited, plot number A1, MIDC, Murbad, जिल्हा ठाणे या कारखान्यात व्यवस्थापनाच्या दडपशाही व अन्यायाला कंटाळून सीटू संघटनेकडे न्याय मागण्यासाठी धाव घेतली. कामगारांना पूर्वी मिळत असलेली कॅन्टीन सवलत बंद केली असून कामगारांना त्रास देण्याच्या हेतूने अनुभव नसलेल्या मशिनीवर काम करणे, कोविड काळात काम नसल्याचे कारण देऊन कमी केलेल्या कामगारांना परत कामावर घेणे, मागील काळात 14 महिने कंपनी टाळेबंद असताना 140 गरीब कामगारांना दमदाटी करून सेवा ट्रान्सफरचे लेटर देऊन मानसिक त्रास देऊन बळजबरीने हिशोब घेण्यास भाग पाडले. त्या सर्व कामगारांना परत कामावर घ्या. पूर्वी चालू असलेली मोफत कल्याण ते मुरबाड बस सेवा परत सुरू करावी. लॉकडाऊन काळात पगार म्हणून दिलेले पैसे ॲडव्हान्सच्या नावाखाली कपात करण्याचे प्रयत्न यांसह कामगार कायद्याचे कसोशीने पालन करून त्याचे लाभ मिळावेत व सर्व कामगारांना सन्मानाची वागणूक मिळावी. कायम नसलेल्या कंत्राटी व हंगामी कामगारांना कायम करावे यांसह जिव्हाळ्याच्या रास्त मागण्या घेऊन सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर DL Karad यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र इंजिनिअरिंग उद्योग कामगार संघटनेची स्थापना करून बोर्डाचे अनावरण आज करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना सीटूचे राज्य सचिव कॉम्रेड देविदास आडोळे, राज्य कमिटी सदस्य आणि युनियनचे सेक्रेटरी विजय विशे, महाराष्ट्र इंजिनिया उद्योगचे जनरल सेक्रेटरी अशोक विशे, शहापूर तालुका जनरल सेक्रेटरी मनीष फोडसे, इगतपुरी सीटूचे तालुका अध्यक्ष दत्ता राक्षे, मुरबाड तालुका अध्यक्ष दिलीप कराळे, सरचिटणीस सागर भावर्ते, शिवाजी तुपे, संतोष शिर्के, अशोक तुपे, मधुकर टोहके, पदाधिकारी सुनील लाटे, जगन भालेराव, दुंदा तिवरे, किसान सभेचे कॉम्रेड लक्ष्मण भांडे व कामगार उपस्थित होते. यावेळी कुठल्याही कामगारावर अन्याय होऊ देणार नाही याकरिता युनियन कटिबद्ध राहील याची ग्वाही संघटना पदाधिकारी यांनी दिली. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.